नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की कालपासून खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा राज्यातल्या बावीस जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे. बावीस जिल्ह्यामध्ये तेवीसशे आठ कोटी रुपयाचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे, ज्याच्यामध्ये हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी तीन जिल्ह्यामध्ये सातशे पाच कोटी, स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी चौदाशे पंचावन्न कोटी आणि जवळपास काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी एक लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे एक्केचाळीस कोटी रुपयाचा पीक विमा, याबरोबरच मागील दोन ते तीन वर्षात सुद्धा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे, हेक्टरी किती रुपये कोण्या पिकासाठी कोण्या पिकासाठी वाटप सुरू झाले, या संदर्भात सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम ते बावीस जिल्हे कोणते आहेत त्याची सर्वप्रथम आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये बावीस जिल्ह्यामध्ये धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली हे बावीस जिल्हे आणि याच्या व्यतिरिक्त तेविसावा जिल्हा आहे लातूर. या लातूर जिल्ह्यामध्ये एस बी आय कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झाली. सर्वात जास्त पीक विमा लातूर जिल्ह्यामध्ये जमा होत आहे. मित्रांनो, आता कशा पद्धतीने हा पीक विमा वाटप होत आहे ते सर्वप्रथम त्याची यादी आपण बघण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, या तीन जिल्ह्यातील म्हणजे परभणी, नांदेड, हिंगोली या तीन जिल्ह्यातील अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे पाच कोटी रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये परभणी जिल्ह्यातील सात लाख सात हजार शेतकऱ्यांना दोनशे शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाख I C I C I कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू झालेलं आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून दोनशे चोपन्न कोटी एकोणसाठ लाख रुपयाचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. याबरोबर हिंगोली जिल्ह्यामध्ये H D F C Ergo कंपनीच्या माध्यमातून एकशे चोपन्न कोटी छत्तीस लाख रुपयाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. याबरोबरच मित्रांनो, आपण जर पाहिलं पाहिलं तर स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी चौदाशे पंचावन्न कोटी मंजूर आहेत, त्यापैकी शहाण्णव कोटी रुपयाचं वाटप सुरू झालेलं आहे आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये उर्वरित ह्या स्थानिक नैसर्गिक आपत्तीचे जे काही चौदाशे पंचावन्न कोटी आहेत ते येणाऱ्या आठ दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याबरोबरच मित्रांनो, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी जवळपास पंचवीस टक्के अग्रिमसाठी चार जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना होती. त्याच्यामध्ये परभणी, नांदेड, हिंगोली आणि यवतमाळ या चारमध्ये अग्रिमची अधिसूचना होती, परंतु परभणी, नांदेड आणि हिंगोली या तीन जिल्ह्याची अग्रिमची अधिसूचना विमा कंपनीने ॲक्सेप्ट केली, परंतु यवतमाळ जिल्ह्याची अग्रिमची अधिसूचना विमा कंपनीच्या माध्यमातून ही फेटाळण्यात आलेली आहे. आता हा यवतमाळ जिल्ह्याचा अग्रिमचा विषय कोर्टाकडे स्थानांतरित झालेला आहे, त्यामुळे कोर्टाचा निकाल आल्यावरच यवतमाळ जिल्ह्याचा पंचवीस टक्के पीक विमा वाटप होईल अशा पद्धतीची माहिती देण्यात आली आहे. एकंदरीत मित्रांनो, एकंदरीत या सगळ्या परिस्थितीसाठी तेवीसशे आठ कोटी रुपये नुकसान रुपये मंजूर झाले आहे आणि काढणी पश्चात म्हणजे पीक काढणी पीक काढणे पीक काढणीच्या वेळी ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना एकशे एक्केचाळीस कोटी मंजूर केलेत. या बावीस जिल्ह्यातील या एकशे एक्केचाळीस कोटी रुपये आहेत आणि एकशे एक लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकरी काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी शासनाने विमा कंपनीने खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी पीक विम्यासाठी मंजूर केलेले आहेत. यामध्ये मित्रांनो आता हे झालं खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा अपडेट, परंतु खरीप दोन हजार तेवीस साठी सुद्धा एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. हा वाटप सुरू झालेला आहे. रब्बी हंगाम दोन हजार तेवीस साठी चोवीस रब्बी हंगाम दोन हजार तेवीस साठी चोवीस कोटी त्रेसष्ट लाख रुपयाचा पीक विमा खरीप हंगाम दोन हजार बावीस आणि रब्बी हंगाम दोन हजार बावीस याकरिता दोन पॉईंट सत्याऐंशी कोटी रुपये निधी मंजूर झाले. म्हणजे खरीप दोन हजार तेवीस, रब्बी दोन हजार तेवीस आणि खरीप दोन हजार बावीस आणि रब्बी दोन हजार बावीस या मागच्या दोन वर्षात दोन तीन वर्षात सुद्धा खरीप आणि रब्बी मिळून सुद्धा हा पीक विमा विमा कंपनीने मंजूर केलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे. मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून या खरीप आणि रब्बीच्या किंवा खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी जे काही राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान बाकी होतं ते राज्य सरकारने सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वितरित केलेलं आहे. त्यामुळे आता विमा कंपन्यांच्या माध्यमातून विमा न वाटप करण्याचं कोणतंही कारण नाहीये. आता विमा इतके दिवस विमा न वाटप करण्याचं जे काही कारण विमा कंपनी दाखवत होती की राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान आलेलं नाहीये, परंतु आता राज्य सरकारनं वेळेवरती राज्य हिस्सा अनुदान दिल्यामुळे आता पीक विमा वाटपाला कालपासून सुरुवात झालेली, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण सुरू झालेले आहे. एकंदरीत राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळतोय का, तुमच्या खात्यामध्ये आलेला आहे का, हो किंवा नाही हे कमेंट्समधून नक्की कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.